नमस्कार.
एक वाटी
बाजरीचं कणिक घेतलं आहे मी 1 वाटी भरून.
एक वाटी बाजरी घातली.
आता पाणी गरम करून घेत आहे.
पाणी
1 वाटीला अर्धी वाटी पाणी घ्यायचं आहे गरम करायला. त्यात हळद घालते अर्धा चमचा,
हळद घातली आहे. मीठ
मीठ घालते चवीनुसार, 1 चमचा लाल तिखट घालते, ओवा जरा क्रश करून घ्यायचा आहे त्याच्यात घालायला, 1 चमचा घातला आहे. आता पाणीला उकळी आलेली आहे चांगली.
पावडर आहे.
धणे पावडर घातली 1 चमचा, जिरं टाकत आहे.
जिरं जिरं पावडर नाही आहे म्हणून जिरं
पाणीला चांगली उकळी आलेली आहे आणि तीळ घालते 1 चमचा.
आणि तीळ. सगळं उकळ येऊ द्यायचं चांगली. उकळ आलेली आहे.
हलवून घेऊया. उकळी चांगली चाललेली आहे, गरम छान झालं आहे पाणी.
तेल
त्यात तेल घालून घेऊया 1 चमचा. जसं हवं आहे तितकं तेल घालू शकता, 2 चमचे वगैरे. आता कणिक भिजवून घेऊया. चमच्याने कणिक भिजवूया, हात नाही घालता येणार त्याच्यात, गरम आहे. थोडा वेळ अशीच हलवून घेऊया आपण चमच्याने. हलवून हलवून जरा कणिक मिक्स करून घेऊ. थोडं थंड झाल्यावर आपण हात घालून करूया. असं दाबून व्यवस्थित कणिक मिक्स करून घ्यायचे. आणि हे कणिक जरा घट्टसर मळायचंच आहे, पातळ ठेवायचं नाही आहे अजिबात.
कणिक हे व्यवस्थित
पुरीला जसं आपण घट्ट मळतो कणिक तसंच यालाही घट्ट मळायचं आहे.
कडक.
थोडं तेल लावून मळून घेता येईल त्याला. आणि ते भिजवून वगैरे ठेवायचं नाही आहे, लगेच करून घ्यायचे. झालं आहे कणिक भिजवून आता आपलं व्यवस्थित मळून मळून घ्यायचं आहे चांगलं त्याला. कणिक भिजवून झालं आहे. आता जरा आपण झाकण ठेवू याच्यावरती आणि साचा तयार करून घेऊया चकलीचा. तेल लावून घेते त्याला साच्याला. आता कणिक घेऊया, साच्यात जितकं मावेल तितकं भरून घेऊ त्याच्यात.
अजून भरावं लागेल थोडं, मळून मळून भरून घ्यायचं. आता चकल्या पाडून घेऊया आपण. कणिक व्यवस्थित भिजलेलं आहे, म्हणजे चकली व्यवस्थित पडत आहे. मस्त येत आहे चकली, काटेदार वगैरे. आणि कणिक मेन म्हणजे तुटत नाही आहे कुठे, व्यवस्थित आलेलं आहे, तुटत नाही आहे कणिक अजिबात. चांगलं भिजलं आहे आपलं कणिक. चकली पाडून झाली आता. ही चकली उचलताही येते मेन म्हणजे हातात, जसं तुमचं कणिक भिजेल त्याच्यावरती आहे.
छान चकली पाडून घेतलं आपण. आपलं कणिक व्यवस्थित भिजलं गेलं आहे.
मस्त झाले.
तळून घेतोय आता तिला.
तेल गरम करून घेतलं आहे. बघा हातामध्ये उचलता येते ही चकली व्यवस्थित.
कमीच ठेवूया.
आच मंदच ठेवायची, एकदम मोठी वगैरे ठेवायची नाही आहे. ती जरा शेकत आल्यानंतरच दुसरी सोडायची आहे चकली, म्हणजे तुटणार नाही. पण तुटली तर नाही आहे, पण काळजी घेण्यासाठी सांगते. एक शेकत आल्यानंतरच दुसरी सोडायची. थोडा रंग लालसर आला की आपण काढून घेऊ तिला. तर ही पहिलीवाली काढून घेऊया.
लाल झाली.
आता तशाच दुसऱ्याही करून घेऊया.
व्यवस्थित सोडल्या जाते तेलामध्ये चकली. अजिबात तुटत नाही आहे, तुटण्याची भीती नाही आहे. बाजरीच्या चकल्या करून बघा तुम्ही तर मस्त येत आहे. व्यवस्थित बनवून आलेल्या आहेत त्या. झाल्या आपल्या तयार चकल्या. बघा मस्त रंग पण छान आला आहे, कुरकुरीत आहे बघा.
मस्त झाली चकली.
तोडून पण दाखवली आहे तुम्हाला. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.